गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण साधारणपणे भगवंताची, परमेश्वराची पूजा करतो म्हणजे काय करतो? आपल्या घरात एक छोटासा देवारा असतो, त्या देवाऱ्यात आपण निरांजन लावतो, उदबत्ती लावतो, नमस्कार करतो. काही जे जास्तच भक्ती मार्गातले असतात ते दररोज दररोज नैवेद्य अर्पण करतात आणि नैवेद्य अर्पण करून मग जेवण वगैरे करतात. काही पर्वणीच्या दिवशी पुरणपोळी वगैरे केलेली असेल तर पंचपक्वान्नांचा नैवेद्य बनवतात, तो देवासमोर ठेवतात, त्याला पाणी वगैरे घालतात आणि मग तो देवाला समर्पित करून आणि मग जेवण करतात. तो खरंच देवाला प्राप्त होतो का? आपण ज्यावेळेस ते ताट ठेवलेलं असतं तसंच ताट नंतर उचलून प्रसाद म्हणून आपण ग्रहण करतो. देव तर काही खात नाही का? कोणी बघितलंय का कोणाच्या घरात खाल्लेलं आहे देवाने? ही जी आपली मूर्ती आहे मंदिरातली, त्या मूर्तीत भगवंत आहे का? का नुसतंच आपण आप करते म्हणून हम करते? का नुसतंच आपण करायचं, ते तसं करायचे, ते पंडितजी तसं करायचे आणि त्यांचं बघून बघून मी पण असं करतो, असं आहे का? ते खरोखर भगवंताला प्राप्त होत का? ही झाली मूर्तीपूजा, ही झाली सगुण उपासना. सगुण म्हणजे आपण गृहीत धरतो की तो ब्रह्मांड नायक, तो निर्गुण निराकार परब्रह्म परमेश्वर मूर्तीच्या रूपाने इथे विद्यमान आहे आणि आपण त्याच्या समोर प्रार्थना करतो, पूजा करतो किंवा नैवेद्य अर्पण करतो. म्हणजे आपला काय अर्पण करतो? भाव. भाव बळे आकळे येरवी नाकळे. खरा जो परब्रह्म आहे तो कसा आहे? तो निर्गुण निराकार सृष्टीचा रचयिता आहे, तो या सृष्टीचा पालन करता आहे, तो या सृष्टीचा, या ब्रह्मांडाचा नवे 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 अनंत कोटी ब्रह्मांड नायक ज्याला म्हटलेलं आहे, तो या सर्व अखिल ब्रह्मांडांचा क्रिएटर आहे. Creator, he is the non being essentiality. हे इंग्लिश शब्द नीट समजून घ्या. नॉन बीइंग म्हणजे नसलेले आणि इसेन्शियालिटी म्हणजे अति महत्वाचं. किती विचित्र आणि कॉन्ट्राडिक्टरी शब्द आहे हा. नॉन बीइंग म्हणजे नसलेली अति महत्वाची गोष्ट म्हणजे परमेश्वर.
नसलेली अति महत्वाची गोष्ट म्हणजे परमेश्वर. इंग्लिशमध्ये वर्णन आहे नॉन बीइंग इसेन्शियालिटी, म्हणजे निर्गुण निराकार परब्रह्म. आपल्या सामान्य बुद्धीला हे समजणार नाही, आपल्या सामान्य बुद्धीला हे समजणार नाही, कारण तो बुद्धीच्या पलीकडे आहे. अरे वेद सुद्धा जिथं त्याचं वर्णन करता करता मौनावतात आणि म्हणतात नेती नेती नेती, ते हे नव्हे, ते हे नव्हे. त्याला मी माझ्या शब्दात, माझ्या या अल्पबुद्धीत कसं वर्णन करू शकणार? कोणीच वर्णन करू शकलं नाही. आणि म्हणून तो सगुण आहे की तो निर्गुण आहे याच्यात कायम पंडितांमध्ये वाद आहे. कुणामध्ये वाद आहे? पंडितांमध्ये वाद आहे. तो सगुण आहे की निर्गुण आहे? कोणी म्हणतो तो फक्त निर्गुण आहे, कोणी म्हणतो तो फक्त सगुण आहे. तो सगुण आणि निर्गुणाच्या पलीकडे आहे. सगुणाच्या ऐल तीरी, निर्गुणाच्या पैल तीरी, उभी आहे माझी गुरु माऊली, माऊली, उभी आहे माझी गुरु माऊली. काय हे? तो सगुण आहे की तो निर्गुण आहे हे आपल्या सामान्य बुद्धीला नीट समजावं. याच्यासाठी एक गोष्ट समजा की तो ब्रह्मांड नायक आहे. हो, आपण मानतो अनंत कोटी ब्रह्मांडाला त्यानेच निर्माण केलेला आहे. मग त्याची साधारण साईज जर तो असेल तर, जस्ट इमॅजिन, जर तो असेल तर त्याची साधारण साईज आपल्या एवढी असेल का? Yes or no? नाही, आपल्या एवढी असणं शक्यच नाहीये, कारण तो या विश्वाचा रचयिता आहे. पृथ्वी त्याच्यासमोर हा एवढी एवढी सागर गोटीसारखी पृथ्वी, आणि मग त्या पृथ्वीवर असणारे सहा खंड, सप्त समुद्र, त्याच्यातला तो भारत देश, त्या भारत देशातला महाराष्ट्र, महाराष्ट्रातला पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यातला ते चाकण गाव, आणि त्या चाकण गावातली प्रज्ञेश रेसिडेन्सी, आणि या प्रज्ञेश रेसिडेन्सी मध्ये या चौथ्या मजल्यावर आपण बसलेलो आहोत. तुमच्या लक्षात येतंय का? विषय लक्षात येतोय? समजा, जस्ट समजण्याकरता मी तुम्हाला सांगतो की आपण मुंगी आहोत. आपण काय आहोत? मुंगी. मुंग्यांची पण कम्युनिकेशनची एक परिसंस्था असते, हो की नाही? छान वारुळ बनवतात, बघा त्यांची शिस्त बघा कशी असते, रांगेत चालतात. काहीतरी तर त्यांचं कम्युनिकेशन करण्याचं साधन असेल की नाही? एकमेकांशी कम्युनिकेट करत असतील की नाही त्या?
Yes or no? का अशाच रॅन्डमली इकडे तिकडे फिरताना दिसतात मुंग्या? नाही, एका शिस्तबद्ध रांगेत चालतात. आणि त्यांचं वारूळ बघा, आपल्याला पण बनवता येणार नाही. Yes or no? त्या मुंग्यांची एक त्यांची त्यांची काहीतरी सिस्टीम असेल, एवढं तर तुम्हाला कळतं. ते बांधायची, एकमेकांशी कम्युनिकेशन करायची. आता आपण मोबाईलने कम्युनिकेशन करतो, ते काहीतरी कुठल्या तरी मार्गाने कम्युनिकेट करत असतील की कुठे साखरेचा दाणा आहे, तो घरापर्यंत कसा न्यायचा आहे, किती मुंग्यांनी तिथपर्यंत जायचंय, बरोबर की नाही, त्यांची दिशा, घरापर्यंत जाण्याचं डायरेक्शन, हे सगळं एकमेकांशी कम्युनिकेशन होत असणार की नसणार? लॉजिकल माइंडने विचार करा नक्कीच. आणि एक हत्ती एक हत्ती त्यांच्याशी कम्युनिकेशन करायला गेला तर तो हत्ती त्या मुंगीशी कम्युनिकेशन करू शकेल की नाही? नाही करू शकत. कसा करणार? कसा करणार? जस्ट इमॅजिन इमॅजिन करा फक्त की आपण मुंगी आहोत आणि परमात्मा हत्ती आहे, निर्गुण निराकार परब्रह्म. आपलं त्याचं आणि आपलं कम्युनिकेशन कसं होणार? त्याची हत्तीची भाषा वेगळी, मुंगीची भाषा वेगळी, कम्युनिकेशनची सिस्टीम वेगळी, हत्तीची सिस्टीम वेगळी आहे. मग मग तो हत्ती तो हत्ती ह्या मुंगीला समजेल कसा? या मुंगीच्या मनात आलं की मला हत्तीला समजून घ्यायचंय, तर ती मुंगी त्या हत्तीला समजून कशी घेईल? मग तिने काय केलं माहिती का? मुंगीने मुंगीने मूर्ती बनवली, मूर्ती बनवली, ती मूर्ती पूजक झाली. त्या मूर्तीमध्ये त्या हत्तीला इमॅजिन केलं, त्या मूर्तीमध्ये त्या हत्तीला इमॅजिन केलं केलं त्या मूर्तीलाच हळद, कुंकू, हार, तुरे, दक्षिणा आणि अजून काय वाहिलं, जेवण. ते पोचलं का त्या हत्तीपर्यंत? पोचलं का? नाही. भाव पोहोचला. विषय लक्षात आला का तुमच्या? भाव पोहोचला. मग भाव त्या हत्तीपर्यंत पोहोचला. सर हे कसं काय सिद्ध कराल तुम्ही? हे तुम्हाला तुम्ही कसं सिद्ध कराल? तर दोघं लोक ह्या जगात आहेत ज्यांनी प्रत्यक्ष भगवंताला बघितलं, ते म्हणतात भगवंत सगुण आहे. देव जेविला देव जेविला देव जेविला, या या डोळ्यांनी पाहिला. नामदेव महाराज म्हणतात काय, मी देवाला नैवेद्य दाखवला आणि ह्या डोळ्यांनी मी प्रत्यक्ष बघितलं. देव जेविला देव जेविला देव जेविला, या या डोळ्यांनी पाहिला. प्रत्यक्ष मी माझ्या या डोळ्यांनी बघितला की परमेश्वर आला.
हातात बासरी, हं ते त्याचं बालरूप, तो मोर पिच्छ, मोराचा मुकुट आणि छान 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 वस्त्र अलंकार, तो माझ्या समोर येऊन त्याने नैवेद्य ग्रहण केला. देवाने प्रत्यक्ष भोजन केलं. आणि जे निर्गुणाला मानणारे आहेत ते काय म्हणतात? <laughs> ते काय म्हणतात? अरे तो ब्रह्मांड नायक आहे, तो ब्रह्मांड नायक आहे, त्याच्या समोर ही पृथ्वी काय आहे? शून्य, एवढी एवढी सागर गोटी, सागर गोटी, हातातलं खेळणं. आणि तो कसा येईल आणि तो कसा जेवेल? मग त्याच्यावर नामदेवरायांवर नामदेवरावांनी रायांनी जो बघितला, किंवा नामदेवराय जे म्हणतात की या या डोळ्यांनी बघ पाहिला, ते खोटं बोलतायत का? मुळीच नाही. मग हे कसं शक्य झालं? हा सगुण आणि तो निर्गुण अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक, अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक. He is the non being essentiality. निर्गुण निराकार, त्याला काही आकार नाही आणि तो निर्गुण आहे, तो गुणातीत आहे. जर तो गुणातीत आहे तर मग इथं आंबारस कस काय खातोय? विषय लक्षात आला की नाही? आणि आंबारस खाऊन ढेकर पण देतोय, छान लागला पण म्हणतोय. मग तो तर तो तर निर्गुण आहे आणि इतर तर तो गुण व्यक्त करतोय. आंबा गोड लागला म्हणतोय, पुरणपोळी आवडली म्हणतोय. कसं काय? How is it possible? तो निर्गुण निराकार आणि हा सगुण साकार दोघही एकच आहेत. हे आपल्या भक्तीने आपल्याला प्राप्त करून घेता येतं. ज्यांना प्राप्त झाला त्यांच्यासाठी तो सगुण आहे. आणि जे निर्गुण निराकार, जे ज्ञानीवंत आहेत ते त्याला कुठेही बंधनात अडकत नाहीत. तो तर चराचरात आहे, चराचरात आहे. एक थोर संत होते, आध्यात्मिक त्यांची खूप चांगली प्रगती चालू होती, खूप चांगली प्रगती चालू होती. आणि ते सूरदासासारखे होते. सूरदास म्हणजे श्रीकृष्णाची मूर्ती, आणि ही मूर्ती म्हणजेच सर्वस्व. त्या मूर्तीला जेव घालायचं, त्या मूर्तीला त्या मूर्तीबरोबर खेळायचं, त्या मूर्तीशीच रममाण व्हायचं आणि त्या मूर्तीबरोबरच ते कायम असायचे, कायम असायचे, कायम सतत. ती मूर्ती म्हणजे त्यांचा जीव की प्राण, जीव की प्राण. सकाळी नैवेद्य, दुपारी नैवेद्य, तिला त्या मूर्तीला आंघोळ घालायचे आणि सगळी त्यांची पूजा चालू असायची. ते त्यांच्या त्याचे सर्वस्व म्हणजे ती मूर्ती. त्यांचे सद्गुरू एकदा एकदा फिरत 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 त्यांनी बघितलं की आपला शिष्य त्या श्रीकृष्णाच्या मूर्तीची पूजा करतोय. त्यांचे सद्गुरू आलेत, गंगेच्या किनाऱ्यावर होते. काय रे, काय करतोय? काय नाही, आत्ताच भोग दाखवला म्हणे. कुणाला? या बाळ श्रीकृष्णाला. बर, घेतली ती मूर्ती गुरूंनी, त्यांच्या सद्गुरूंनी, दिली गंगेत फेकून. आता गंगेचा प्रवाह बघितलाय तुम्ही, विषय लक्षात आला का? त्यांनी ती मूर्ती घेतली त्यांच्या सद्गुरूंनी आणि दिली गंगेत फेकून. याला इतका दुःख झालं की हे कसं केलं माझ्या गुरुने. अक्षरशः इतका ओक्सा बोक्षी रडायला लागला आणि त्या त्या गंगेमध्ये उडी मारायचा प्रयत्न करायला लागला. चार पाच बाकीच्या शिष्यांनी त्याला धरलं, अरे थांब, जाशील जाशील वाहून गंगेमध्ये. हं, गंगेचा प्रवाह बघितला का कसा आहे? गंगेचा प्रवाह बघितला का कसा आहे? त्याला खूप दुःख झालं. पुढे आणि सद्गुरू निघून गेले त्यांच्या त्यांच्या आश्रमात. सद्गुरू निघून गेले. याला इतकं दुःख झालं, इतका रडायचा, इतका रडायला लागला, इतका रडायला लागला, रडून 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 पार डोळे सुजून गेलेत. बाकीच्या सगळ्या लोकांनी त्याला समजावून सांगितलं, सगळ्या लोकांनी समजावून सांगितलं, पण त्याला तर काही कळेना. स्वतः जेवला नाही. तो म्हटला, मी जर माझ्या माझ्या भगवंताला भोग दाखवला नाही तर मी कसा काय जेवण करू? आणि माझे सद्गुरू माझ्याशी असं कसे वागू शकतात? त्यांनी खुशाल खुशाल माझी ही प्रिय प्राण प्रिय मूर्ती, श्रीकृष्णाची मूर्ती गंगेमध्ये भिरकावून दिली. आता मी या गंगेच्या खोल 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 पात्रात त्या मूर्तीला कुठे शोधू, कुठून आणू, कसं शोधू? रडून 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 आणि दहा बारा दिवस जेवण केलं नाही, दहा बारा दिवस जेवण केलं नाही. गुरुदेवांना चिंता होती. गुरुदेवांनी बघितलं ध्यानात त्याची अवस्था काय आहे. रडून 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 पार वेडा पिसा झाला तो. कशा कशा करता? त्या मूर्ती करता, त्या मूर्ती करता. सद्गुरू पुन्हा आले, त्याच्या जवळ आलेत आणि फार क्षीण झालेला होता. भोग दाखवला नाही, काही खाल्लं नाही, म्हणून बारा दिवस झालेत. सद्गुरूंनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला, त्याला मायेने कुरवाळलं आणि त्याला सांगितलं, बाळ काय झालं? त्याने गुरुदेवांच्या चरणांवर तो नतमस्तक झाला आणि तो म्हटला, गुरुदेव, तुम्हीच मला दिलेली ती श्रीकृष्णाची मूर्ती होती, ती तिला भोग दाखवल्याशिवाय मी जेवण करत नव्हतो आणि तुम्ही त्या दिवशी खुशाल ती मूर्ती या गंगेमध्ये भिरकावून दिली. आता मी त्याला कुठे शोधू, आता मी त्याला कुठे शोधू?
अरे तो निर्गुण निराकार परब्रह्म तू फक्त त्या मूर्तीमध्ये का बांधून ठेवलं त्याला? फक्त त्या मूर्तीमध्ये तू त्याला का बांधून ठेवलं? उतर त्या गंगेमध्ये आणि बघ, तुला लगेच सापडेल. खरंच त्या गंगेच्या काठावर तो गेला, सहज पाण्यात हात घातला आणि ज्या दगडाला हात लावायचा ती तीच मूर्ती निघायची. त्याला आश्चर्य वाटायचं. परत दुसऱ्या दगडा दगडा दगड उचलला, त्याच्यातून तीच मूर्ती निघायची. परत तिसऱ्या दगडाला बघितलं, तिसऱ्या दगडातून तीच मूर्ती होत होती. अरे कन कन में है शंकर, कन कन में है शंकर, चराचरात तो परमेश्वर आहे. भाव तिथे देव. तुझा भाव फक्त एवढ्या या मूर्तीतच का तू स्वतःला रेस्ट्रिक्ट करून ठेवलं? म्हणून तो निर्गुण निराकार परब्रह्म चराचरात सर्व व्यापी आहे, तो सर्व व्यापी आहे हे शिकवण देण्याकरता सद्गुरूंनी त्याच्यासाठी हा इलाज केलेला होता की तुझी जी भक्ती आहे, तुझा जो भाव आहे तो फक्त या मूर्तीपुरता मर्यादित ठेवू नको. तो चराचरात सर्व व्यापी आहे, त्याला चराचरात बघायला शिक, त्याला चराचरात बघायला शिक, त्याला फक्त या मर मूर्तीपुरता मर्यादित करू नको. हे शिकवण, ही शिकवण त्याच्या सद्गुरूंनी त्याला दिली. सगुणाच्या ऐल तीरी, निर्गुणाच्या पैल तीरी, उभी आहे गुरु माऊली माऊली, उभी आहे गुरु माऊली. आपल्या साधनेची सुरुवात आपली बुद्धी तिथपर्यंत पोहोचू नाही शकत. निर्गुण निराकार परब्रह्म काय आहे, या विश्वाचा ब्रह्मांड नायक, या विश्वाचा रचयिता काय आहे, हे आपण सामान्य चर्मचक्षूंनी दिसू शकेल का आपल्याला? अरे आपल्याला पाच किलोमीटरवर काय चालू आहे ते दिसत नाही, तर चंद्रावर काय चालू आहे हे कसं दिसेल आपल्या सामान्य? हा, आता विज्ञानाच्या प्रगतीमुळे विक्रम लँडर, विक्रम रोवर तिथं जातो आणि तिथले फोटो घेतो, ते शक्य आहे. मंगळावर जाऊन पण आपण तिथले फोटो घेतले, ते शक्य आहे. पण अशा एका सूर्यमालेचा विषय नाही चाललेला हा, अशा एका सूर्यमालेचा विषय नाही चालला, अशा अनंत कोटी ब्रह्मांड नायकाविषयी मी बोलतोय. अनंत कोटी ब्रह्मांड आणि त्याचा रचयिता तो कसा असेल, तो कसा असेल, तो कसा असेल हे समजून घेण्यासाठी सगुण उपासना आवश्यक आहे. सगुणाकडूनच हळू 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 निर्गुणाकडे जायचं. पण ज्यांना फक्त निर्गुणाचं शिक्षण आहे आणि जे अर्धवट आहेत ते काय करतात? मूर्त्या तोडतात. विषय समजला का नाही? मूर्तीमध्ये नाहीये, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, तो मूर्तीमध्ये नाहीच आहे, त्यांचं म्हणणं चुकीचं नाही. अरे पण त्या निर्गुण तत्वापर्यंत पोहोचण्यासाठी या मूर्तीचा आधार आपल्याला घ्यावा लागतो. आणि म्हणून सगुणाकडून निर्गुणापर्यंतचा हा प्रवास, स्थूलाकडून सूक्ष्मापर्यंतचा हा प्रवास, निर्गुण निराकार परब्रह्म चराचरात परमेश्वर, गण गण गणात बोते, सबका मालिक एक. हा हा भाव हळू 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 आपल्याकडे आपल्या अंतकरणात प्रकट होतो. आणि आता याच्यात याच्यात ते नशीबवान असतात. मग काही लोक काय करतात? मूर्ती पूजा करतात आणि त्या मूर्तीमध्येच भगवंत मानतात. आणि काही लोक काय करतात? निर्गुण निराकार परब्रह्माची आराधना करतात. पण मी त्यांना श्रेष्ठ मानतो जे जे ज्यांच्या आयुष्यात सद्गुरूचा आविर्भाव होतो. सद्गुरू काय? माणसासारखाच दिसतो, माणसासारखाच खातो, माणसासारखाच पितो, माणसासारखाच व्यवहार करतो, सगळा काही माणसासारखा. पण तो ब्रह्मांड नायक गुरु ही गुरु ही व्यक्ती नाही, ती आपल्या सद्गुरू परंपरेची शक्ती आहे. ती शक्ती आहे, ती ब्रह्मांडीय शक्ती आहे. आणि चालताना तर चांगला आधार द्यावा लागतो, चालताना तर झोल जातो. विषय लक्षात आला का तुमच्या? मग ती जर शक्ती असेल तर चालताना झोल जातो, आपल्याला आधार द्यावा लागतो. आपल्या सद्गुरूचा डोळ्याला कॅटरॅक्ट झालं तर आपल्याला ते कॅटरॅक्टचं ऑपरेशन करावं लागतं. हं सद्गुरूला चार वेळा जेवण करा, चार वेळा नाही, दोन दोन वेळा चहा, दोन वेळा जेवण मध्ये ब्रेकफास्ट द्यावा लागतो. विषय तुमच्या लक्षात आला का? जसं मूर्ती पूजा केली, मूर्तीला नैवेद्य दाखवला तर मूर्ती खाते का? पण माझा हा ब्रह्मांड नायक प्रत्यक्ष जेवतो, जेवून ढेकर पण देतो. आवडलं तर म्हणतो आवडलं, आणि नाही आवडलं तर म्हणतो आवडलं नाही. हा चालता बोलता ब्रह्मांड नायक कुणाच्या आयुष्यात असतो? ज्याने गुरु केला, ज्याने गुरु केला. आणि जे निगुरे आहेत, जे निगुरे आहेत म्हणजे ज्यांनी ज्यांच्या आयुष्यात कधी गुरुला महत्व दिलं नाही, गुरु काय काही कळलाच नाही, गुरु काय ते समजून घेतलंच नाही, ते या आनंदापासून विन्मुख राहतात. आणि म्हणून सगुण आणि निर्गुण याच्या मधली ही जी फेज आहे, एक निगुरे आणि ज्यांनी गुरु केला. आता ज्यांनी गुरु केलाय त्यांना पण खरा गुरु समजला पाहिजे. तो ब्रह्मांड नायक, आणि हा तर चालता बोलता माझ्यासारखाच माणूस आहे, माझ्यासारखाच व्यवहार करतो, याला मी ब्रह्मांड नायक कसा मानू? आणि जसा दगडाला मूर्ती मानतो, दगडात तू देव पाहतो, तसा चराचरात परमेश्वर आहे. मग या या व्यक्तीमध्ये या व्यक्तीमध्ये ती शक्ती नाही का? हे समजलं पाहिजे की ह्याच व्यक्तीमध्ये आपल्या गुरु परंपरेची शक्ती आहे आणि ही शक्ती त्या ब्रह्मांड नायकाशी जोडलेली आहे. हा भाव भाव बळे आकळे येरवी नाकळे, असा शुद्ध भाव, असा शुद्ध भाव जेव्हा आपण आपल्या सद्गुरूच्या चरणांशी समर्पित करतो त्यावेळेस त्यावेळेस आपल्याला त्याची अनुभूती येते. समजा भौतिक जीवनातलं मी तुम्हाला एक उदाहरण देतो. माझे मित्र कोण आहेत? माझे मित्र कोण आहेत? नरेंद्र मोदीजी मित्र आहेत माझे. माझं जर ते माझे मित्र असतील, जर माझे ते मित्र असतील तर माझे काम कसे होतील? हा, कसे होतील? फटाफट. तुम्हाला सांगतो, आज आपलं केअरवेल हॉस्पिटल नाही तर मेडिकल कॉलेज होऊन गेलं असतं. Yes or no? Yes or no? मित्र आहे नरेंद्र मोदीजी माझे, बरोबर की नाही? पण आता इमॅजिन करा, नरेंद्र मोदीजी माझे मित्र आहेत म्हणजे माझ्या भौतिक जीवनात समृद्धी येणार, डायरेक्टली ऑर इनडायरेक्टली. नुसतं मी सांगितलं की मोदीजी माझे फ्रेंड आहेत तरी लाखो लाखो हजारो माणसं सर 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 करत येतील की आमचं एवढं एवढं काम करून द्या, आमचं तेवढं काम करून द्या. Yes or no? फक्त लोकांना कळायलाच पाहिजे की हे चांगले मित्र आहेत बुवा. नुसता मैत्री असण्याचा एवढा फायदा आहे. पण आता मी जंगलात फिरायला गेलो फिरायला गेलो आणि बोटिंग करताना अचानक एका मगरीने अचानक एका मगरीने माझा पाय पकडला. विषय लक्षात आला का तुमच्या? मगरीने माझा पाय पकडला. आता मी मी कुणाचा मित्र आहे? मी त्या मगरीला सांगितलं, मी त्या मगरीला सांगितलं मी नरेंद्र मोदीजींचा मित्र आहे ग बाई, ती माझा पाय सोडून देईल का? विषय लक्षात येत आहे का तुम्हाला मला काय म्हणायचंय? इथं ही ब्रह्मांडीय ऊर्जा कार्य करते. कोणत्या मगरीने तुझा पाय धरावा, <laughs> कोणत्या मगरीने कुठे तुला जखडावं, हे जखडावं की नाही जखडावं, तिथून तुझा बचाव कोण करणार आहे? तो ब्रह्मांड नायक करणार आहे. कारण तो या सृष्टीचा रचयिता आहे. त्या मगरीच्या मेंदूमध्ये पाय पाय सोडून देण्याचा विचार फक्त तो घालू शकतो. नरेंद्र मोदीजी ते काम करायला असमर्थ आहेत. ते पाहिजे तर सिक्युरिटी पाठवून देतील, त्या मगरीला मारतील, पण अरे ते कम्युनिकेशन करेपर्यंत ती मगर माझा गट्टम स्वाहा करून टाकेल. Yes or no?
विषय तुम्हाला समजला का एक्झॅक्टली मला काय म्हणायचंय ते? मला हे म्हणायचं आहे की या भौतिक जीवनात कितीही मोठ्या माणसाबरोबर आपलं जवळचं नातं असेल, पण तो आपल्याला या ब्रह्मांडीय ऊर्जेपासून किंवा त्या कर्मांच्या नियमापासून आपला बचाव करू शकत नाही. पण आपले सद्गुरू, सद्गुरू सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. अशा अशा ब्रह्मांड नायक नायकाच्या शक्तीचा आविर्भाव या व्यक्ती रूपाने ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींमध्ये आविर्भूत झालेला आहे. आणि आपण सगळे त्यांच्या सत्संगाने, त्यांच्या सहवासाने वेळोवेळी उपकृत होतो. आणि म्हणून म्हणतो आपल्या भाग्याचं काय वर्णन करावं. देवादिकांनाही देवादिकांनाही हेवा वाटावा असं आपलं भाग्य आहे. आणि जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा तेव्हा या व्यक्ती पूजेतूनच आपल्याला त्या शक्तीची शक्तीची अमर्याद अनंत शक्तीची प्राप्ती होऊ शकते. ती निर्गुण भक्ती, ती निर्गुण भक्ती तुम्हाला सर्वांना प्राप्त व्हावं व्हावी या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.